त्याला आवाज देऊ लागले मणिमल्ला सुराला.
तुला
ए मणिमल्ला सुरा,
तोय चालू हा, काय कुणाला चालू कुठे तरी वाली ही घे मग ढाल घेतो इकडं या.
नाही मला.
तो डोकं सांभाळायचं तरी फुटून गेला.
ए, आपल्या आपल्या कुठे मारामारी करते असते का?
मग तू काही म्हणणार नाही, मग मी केला रट्टा चालू काय मी काय करणार?
मारायचंय ना आपल्याला का? आपल्या आपल्यातच मारतो राहिला.
बरोबर म्हणले.
ए, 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 मणिमल्लांनो,
काय काय झालं काय
याला कुठं पाठवले?
लोक नाही पाहिलं आले मग जरा
काय झालं?
आज बरं आता हसला तसा.
दात पडतील का मग आज?
हास हास, अजून हास,
अरे,
एक मिनिटभर सारखा हास.
नाही रे अजून बाकी आहे मग टाइमपास.
अरे मी कोण आहे?
कोण नाही, आम्ही आम्ही नुसतं धिंगणा घालतो, नासतूस करतो आम्ही.
मला ओळखलं नाही? तुम्ही काय करताय? हो,
काय मी
अरे मला भोळा शंकर म्हणतात.
काय
हे मंगळे शंकरा,
काय म्हणला?
कोण म्हणले तुम्ही?
भोळा शंकर.
आम्ही ऐकलं मंगळा शंकर.
अरे मी जरी वाघाचे कातडे जरी घातलेले असले,
हा
हा असला
भस्म जरी लिहिलेला असलो, मी वर कैलास पर्वतावरती असतो.
असतात काय?
खाली येण्याचं कारण तुम्ही लोक काय करतात?
आम्ही मारतो, मारणार
ऋषी मुनींना मारतात.
हा, तेव्हा त्या देवदेवला मारून टाकला.
हो
अरे आणि तुम्ही मानव लोकांना त्रास देतात, पतिव्रता स्त्रियाचा भंग करतात.
देणार, करणार. आम्ही कोणाला घाबरत नाही, आमच्याकडे तवला रे तवला.
आम्ही कोणाला भादरत नाही,
हो
काय
भादरत नाही कोणाला आम्ही
म्हणजे तुम्ही कोणला
आम्ही कोणाला
भादरत नाही.
आणि हातात काय आहे?
तवला.
तुम्हाला शास्त्राच्या नावा तरी घातले राहिले का? अरे असं म्हणना, देवा माझ्या हातात तलवार आहे, आम्ही घाबरणार नाही.
आम्ही असं हा हा देवा मग आता टवळाले, आम्ही कोणाला बाजारात नाही.
म्हणजे तुम्ही घाबरणार नाही. चला मग या युद्ध करायला.
हा मग युद्ध करतो आम्ही, काय घाबरतो का?
हा
तू पाहिलं वय म्हणे
हस तर हस हस
हो ना. अरे सुरू. हा हा
हसू राहिला. कोण येतं युद्ध करायला?
आधी हो मग मी
हा, आम्ही याच्या
म्हणजे म्हणजे तुमच्यात मनी कोणचा मल्ला कोणचा आहे?
यो म्हणे मी मारला सुरी.
हा
म्हणजे तुझ्यापेक्षा मोठा आहे का?
हा
बर बर बर, ये लढायला.
हा लढत होती.
हा लढतो मी. मी काय मी येतो कोणाला भादरत नाही मी.
एकदा असून दाखव.
जरा हलक्या हाताने या. आता आनंदा का बघता, आनंदा का तुम्ही आता या. लागू राहिलं या.
याला पाठव दुसरं मोठं
मी घाबरत नाही. होऊ दे, होऊ दे, होऊ दे, गेला. तलवारी जर मार लागला तर बोदड होणार.
पुढं पुढं अरे झालं नाही दगडा
खाली का खाली घ्या. हा घ्या खाली.
या. या. हा, द्या. तुम्ही फक्त आता मला आणून दाखवा. इकडे येऊन आणून दाखवा बरं तुम्ही. आणि आता आणवर इकडे येऊन इकडे आणून दाखवा फक्त तुम्ही आपल्याला. या पुढे या, इकडे या. अजून या पुढे.
लढवतो कधी मग?
लढत मी त्याला लागू राहिला.
मणी आणि मल्लासुराचं युद्ध चाललेलं, पण ब्रह्मदेवानी मणी मल्लासुराला वरदान दिलं होतं.
हो दिलं होत.
देवाने दैत्य मारायचा, दैत्याच्या अंगातून रक्त निघायचं, रक्ताचा थेंब खाली पडायचा, त्या थेंबापासून कोट्यानी दैत्य तयार व्हायचे.
हा निघायचं, हा तयार व्हायचे तरी सुद्धा कोट्यानी दैत्य तयार व्हायचे.
रक्त जर आकाशी गेलं, देवाचं आणि दैत्याचं भरपूर दिवस युद्ध चाललं.
चाललं
देवाला वाटलं आता हे दैत्य मला काही आठवत नाही, आता किती झाले मला बी मोजता येत नाही.
नाही.
मग देवाने विचार केला काहीतरी उपाय शोधायला पाहिजे.
हा
म्हणून देवाने हाक मारली त्या तटातल्या गंगेला, गंगा ग गंगा गे.
गंगेला.
नमस्कार असू देवा तुम्हाला.
आशीर्वाद गंगा. बघ ना तू उघड्या डोळ्यांनी बघायली. चौदा दिवसापासून दैत्याचं माझं युद्ध चालू आहे.
बरोबर देवा.
दैत्य मला आठवत नाही, याच्या थेंबापासून यांची उत्पत्ती आहे.
हा,
गंगा तू तरी मग काहीतरी युद्धाचा परिहार कर आणि दैत्य लोकांचा मरण सांग गंगा ग.
काय काय सांगायला पाहिजे देवा तुम्हाला?
काय ग?
ज्याने कोणी या दैत्य लोकांचं मरण सांगितलं त्याला बारा वर्षाचा वनवास येतो देवा.
हा
मग
बर
मग मी कसं तुम्हाला मरण सांगू?
आपण देव लोक आहे, आपण जर मानव कल्याणासाठी त्याग केला नाही आपले कोणी मंदिर बांधणार नाही. अगं निसंकोचपणे आपल्या स्वतःकडे बघू नको, लोकांचा विचार कर. लोकाला नीट ठेवण्यासाठी आपल्याला अवतार कार्य आहे.
बरोबर आहे देवा.
काहीतरी युद्धाचा परिहार कर गंगा ग.
देवा, मी तुम्हाला या युद्धामध्ये सहाय्य करणार.
हो
त्या कोणत्या प्रकारे?
देवा,
हो
हे दैत्य लोक जर
रक्त जर खाली पडला गंगा ग, गंगा
तर मी मुंगी होऊन भक्षण करणार.
तर मुंगी हा
रक्त जर आकाशी गेलं
तर देवा घार होऊन झडपून घेणार.
आणि दैत्य जर पळायला लागलं
तर देवा मी जगजुक्तीनीचा अवतार धारण करणार आणि त्या दैत्य लोकांना धरून तुमच्या समोर आणून उभं करणार.
करणार
उद्याचा उद्याचा दिवस शेवटला झाला पाहिजे बरं का.
हो देवा.
होणार ना साह्य?
हो.
पुन्हा देवानी युद्धभूमीमध्ये युद्धभूमीमध्ये प्रवेश केला.
हा
दैत्य मारायला सुरुवात केली. दैत्य मारायचं रक्त खाली पडायचं, गंगा मुंगून भक्षण करू लागली. रक्त जर आकाशी गेलं
तर कोट्याने
गंगा गार होऊन भक्षण करू लागली.
हा
दैत्य जर पळायला लागला जड युक्तीचा अवतार धरून ती देवासमोर उभा करू लागली.
तर तर हा मारले.
देवानी बरेच दैत्य मारले. राहिले मणिमल्ला सुरा, मणिमल्ला सुरा.
अरे पागल तू आलाय ना. अरे तुम्हापेक्षा मोठा आहे ना, मी लहान आहे, तो लहान भाऊ तू आहे.
काय लहान आहे भाऊ, याला मारून टाका, मला काय जीवन याच्यामध्ये.
ए बरे, तुम्ही राक्षी जेवढे एकाच्या नंतर केलं आणि मग आता मारायचं टाइम आला तुला आणि वाल मारून राहिला.
हा नाही, याला दफनून टाकलं चालेल, हा काय कामाचं नाही. हा मला तू इकडे पुढे. आपल्या आपल्याच मारामारी करतो का?
लहान आहे तुझा,
लहान आहे तू, जाय रे आता धाकटे वय रे भाऊ.
अरे हा हा
हे घ्या त्यांनी, बाई, घ्या त्यांनी.
लहान आहे कुठं
लहान आहे कुठं होय?
तू आता मोठ्या.
देवा? अरे कोणाच्या जोरावर तुम्ही उद्या उड्या मारत होते?
हा आम्ही
तुमच्या वरदानाच्या जोरावर तुम्ही उड्या मारत होते.
हो
तुम्ही एवढं माझ्यावरती चालून येताय, तुमचं सैन्य कोणी जिवंत राहिलं पान माग.
हा मोठ्या आपलं सैन्य ऐकपाय माग मी त्यावर सोबत लढवतो.
हा अयो, अरे काय, अरे सैन्याचं सारं भ- खाली भरून गेलं रे.
अरे बापरे देवा, हे झाले मोडून गेले, आम्ही दोघं लढो.
हो
देवा आम्हाला मारू नका, आम्ही तुम्हाला शरण येतो.
देवा.
आलो.
आलो शरण तुम्हा
भगवंत
आलो शरण तुम्हा,
भगवंत
तुम्ही माझी माता,
तुम्ही माझे पिता,
तुम्ही माझी माता,
तुम्ही माझे पिता,
आलो शरण.
तुम्हा भगवंत.